रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं विशेष स्वागत. शेती करत असताना शेतकऱ्याला येणाऱ्या खूपच अडचणी आणि निसर्गाची साथ असावी लागते हे आपण पाहिले तरच हे आपण शेती ही चांगल्या पद्धतीनं करू शकतो किंवा शेतकऱ्याला ते त्याचं उत्पन्न भरघोस मिळतं जर निसर्गाची साथ असेल तर. त्या निसर्गाच्या साथीतला अजून एक घटक म्हणजेच शेतीचं होणारं नुकसान आणि ते करणारं नुकसान म्हणजे उंदीर. तर बघा, हे उंदरानं कसं नुकसान केलेलं आहे बघा. हे बघा, हे असं उंदीर सगळं खातो आणि काय होतं की शेतीचं जे उत्पन्न मिळतं ते उत्पन्न कमी मिळतं. असं सगळं खातो बघा. त्या शेंगा केलेल्या त्यानं खाल्लेल्या आहेत आणि हे असे अशा पद्धतीनं शेतकरी या सगळ्या गोष्टींच्यासाठी शेतकरी कुणाकुणाला सांभाळतो, निसर्गाला देखील सांभाळतो. त्याचबरोबर जे काय पश पक्षी जे पिकल्यानंतर धान्य खाऊन जातात, अशा बऱ्याचशा गोष्टींना शेतकऱ्याला सांभाळावं लागतं आणि मग उरलेलं जे धान्य आहे ते त्याच्या घरी जातं. घरात नेल्यानंतर पण नंतर त्याला उंदीर लागतात किंवा अशा बऱ्याचशा गोष्टींना ह्या सगळ्या या चक प्रक्रियेतून जावं लागतं आणि मगच ते उरलेलं सात्विक अन्न त्याच्या जेवढं पोटात जातं त्याच्यावर त्याला समाधानी राहावं लागतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की इतरांनाही पाठवा, शेअर करा. सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.